श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे सव्वीस मेला आहे संकष्टी चतुर्थी आणि या दिवशी आपल्याला एका झाडाचे पान आपल्या घरामध्ये घेऊन यायचे आहे, ज्यामुळे आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल किंवा तुमची इतर कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, बऱ्याच दिवसापासून तुमची एखादी इच्छा अपूर्ण आहे, काही केल्या ती पूर्ण होत नसेल तरी तुम्ही हा उपाय करू शकता. आर्थिक, शारीरिक, मानसिक जर काही समस्या असतील तर त्या समस्या नष्ट व्हाव्यात, आपल्या जीवनातील अडचणी, विघ्ने, दुःखे दूर व्हावीत यासाठी सुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पांची आपण पूजा, उपवास करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ही तिथी जी आहे तर ती गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते, त्यामुळे इतर वेळेला केलेल्या उपायांपेक्षा सुद्धा आपण जेव्हा संकष्टी चतुर्थीला काही उपाय करत असतो तर तेव्हा ते जास्त प्रभावी असतात. आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये बाधा येत असेल किंवा मुलांना मनासारखी नोकरी मिळत नाही तरी तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्ही कधी करू शकता, तर दिवसभरामध्ये तुमच्या सोयीने कधीही करू शकता. हा उपाय स्त्री, पुरुष, मुलगा, मुलगी, वृद्ध कोणीही व्यक्ती करू शकते. तसेच हा जो उपाय आहे तर तो उपाय करायला सुद्धा अतिशय साधा आणि सोपा आहे आणि कमी वेळेमध्ये होणार आहे. आता या उपायासाठी तुम्हाला काय लागणार आहे, हा उपाय कसा करायचा, यानंतर काय करायचे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या उपायासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एका झाडाचं पान जे आहे तर ते घरी आणायचं आहे. आता हे पान जे आहे तर ते फक्त घरी आणायचं नाही, तर आपल्याला योग्य प्रकारे त्या पानाचा वापर करून उपाय करायचा आहे. हे पान आहे ते म्हणजे जास्वंदीचे पान. तुम्ही जास्वंदीचे पान घेऊ शकता. जास्वंदीचे पान मिळाले नाही तर तुम्ही जास्वंदीच्या ऐवजी त्या ठिकाणी विड्याच्या पानाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे जास्वंदीचं पान जे आहे तर ते घेताना तुम्हाला लाल जास्वंदीचेच पान आणायचे आहे, कारण लाल रंगाचे जे जास्वंदीचे फूल आहे तर ते बाप्पांना खूप प्रिय आहे, म्हणून लाल लाल जास्वंदीचेच पान घ्या. पिवळ्या पांढऱ्या जास्वंदीचे पान या उपायासाठी घेऊ नका. तुम्हाला हवे तसे जर रिझल्ट हवे असतील तर तुम्हाला लालच जास्वंदीचे पान घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला लाल रंगाचे एक कापड लागणार आहे, एकवीस दुर्वासुद्धा लागणार आहेत, जास्वंदीची फुले लागणार आहेत.
आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही जेव्हा देवपूजा करता तेव्हाच बाप्पांची विधिवत पूजा करा. बाप्पांना अभिषेक घाला, त्यानंतर बाप्पांना गंध पुष्प म्हणजे फुले अर्पण करायचे आहेत, अक्षता अर्पण करायचे आहेत, नैवेद्य दाखवायचा आहे, बाप्पांची आरती करायची आहे. अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करा किंवा दिवसभरात तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर लाल रंगाचं कापड जे आहे तर ते कॉटनचं आणि नवीनच घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर यापूर्वी जर हा उपाय केलेला असेल तर पूर्वी उपायासाठी जे कापड वापरलेलं आहे ते कापड तुम्ही घेऊ शकता. आता हे कापड जे आहे तर ते तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायचं आहे. हा उपाय करताना दिवा प्रज्वलित करायचा, स्वतःला बसायला आसन घ्यायचं, कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आणि हे कापड बाप्पांसमोर आपल्याला ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एकवीस दुर्वा ज्या आहेत तर त्यासुद्धा घ्यायच्या आहेत. दुर्वा घेताना त्या सुकलेल्या वाळलेल्या नसाव्यात, हिरव्यागार असाव्यात याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे जास्वंदीचं पान तुम्ही घेतलेलं आहे यासोबत आपल्याला जास्वंदीच्या पानाची एक काडीसुद्धा लागणार आहे. म्हणजे जे पान घेणार आहोत ते देठासह असावं आणि दुसऱ्या एका पानाची काडी जी आहे तर ती सुद्धा आपल्याला लागणार आहे, कारण आपल्याला या जास्वंदीच्या पानावरती काहीतरी लिहायचं आहे. आणि तुम्ही आणतानाच जास्वंदीची दोन पाने आणा किंवा त्यापेक्षा जास्त आणली तरी सुद्धा चालतील. हे पान तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर तुम्हाला पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने धुवून घेतलं तर अतिशय उत्तम. यानंतर काय करायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, ते ओले करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, जास्वंदीचं जे पान आहे आणि जी काडी तुम्ही घेतलेली आहे तर ह्या काडीच्या साहाय्याने त्या पानावरती आपली इच्छा जी आहे तर ती लिहायची आहे. तुम्ही जर जास्वंदीची जर काडी घेतली नाही तर तुम्ही दुर्वाची जरी काडी घेतली इच्छा लिहिण्यासाठी तरीसुद्धा चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही दुर्वाची काडी घ्या किंवा जास्वंदीच्या पानाची काडी घ्या आणि आपली इच्छा जी आहे तर ती त्या पानावरती लिहायची आहे. इच्छा ही काहीही असू शकते बघा. घरात पैसा येत नाही तर तुम्हाला पैसा किंवा धन लिहायचं आहे. इच्छा लिहिताना खूप मोठी इच्छा न लिहिता एक ते दोन शब्दामध्ये ती इच्छा लिहायची आहे. आर्थिक स्थैर्य अशी इच्छा लिहू शकता. नोकरी मिळत नसेल तर नोकरी असेल ह्या. मनासारखे मार्क्स जर मिळत असतील म्हणजे मिळत नसतील तर तुम्हाला शैक्षणिक प्रगती लिहायचं आहे. म्हणजे एखादी व्यक्ती, एखादा विद्यार्थी हा उपाय करत असेल तर तुम्ही शैक्षणिक प्रगती असं लिहू शकता. किंवा नोकरीमध्ये जर एखाद्याला प्रमोशन हवं असेल तर प्रमोशन लिहा. एखाद्याची तब्येत चांगली राहत नसेल तर आरोग्य लिहा किंवा संपत्ती लिहा. आणि एखाद्याला खूप काही आहे परंतु समाधान नाही तर तुम्ही समाधान अशी इच्छा लिहू शकता. आणि ही जी इच्छा आहे तर ती लिहून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांच्या कडे त्या पानाचा देठ येईल तर अशा प्रकारे हे जे पान आहे तर ते तुम्हाला तुमच्या ओंजळीमध्ये घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला बाप्पांचं स्मरण करायचं आहे. तुमची इच्छा जी आहे तर ती बाप्पांना सांगायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, आपण जे लाल रंगाचं कापड अंतरलेलं आहे त्यावरती हे जास्वंदीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्या एकवीस दुर्वा घेतलेल्या आहेत तर त्या एकवीस दुर्वा ज्या आहेत तर त्यासुद्धा या पानासोबत त्या कापडावरती ठेवायच्या आहेत. आणि या कापडामध्ये ते पान आणि दुर्वा ज्या आहेत तर त्या गुंडाळायच्या आहेत. म्हणजेच काय तर आपल्याला पोटली बांधायची आहे आणि तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती घेऊन गणेश मंदिरामध्ये जायचं आहे. म्हणजे बघा, घरी आपल्याला देवघरासमोर बसून ही पोटली तयार करायची. पोटली तयार झाल्यानंतर आपल्याला ही पोटली घेऊन गणेश मंदिरामध्ये जायचं आहे. दोन मिनिटं आपल्याला तेथे ही पोटली ठेवायची आहे आणि यानंतर आपली जी मनोकामना आहे, इच्छा आहे ती पुन्हा एकदा गणपती मंदिरामध्ये गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि त्यानंतर ही पोटली त्यांच्या चरणाजवळून उचलायची आहे आणि घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला ही जी पोटली आहे तर ती तिजोरीमध्ये ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होतील. आता जर मुलांसंबंधीच्या काही प्रॉब्लेम असतील, समस्या असतील तर मुलांचा जर टेबल असेल, मुलांची खोली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली एका बाजूला ठेवायची आहे. आणि हा जो उपाय आहे तर प्रत्येक संकष्टीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. लगेच आपण एकदाच उपाय केला आणि रिझल्ट मिळाला असे होत नाही, तर आपली जेवढी समस्या जी आहे तर ती जुनी असेल तर तेवढा हा उपाय आपल्याला जास्त करावा लागतो. पुढच्या संकष्टीला आपण जेव्हा उपाय करणार तर तेव्हा यातील पान आणि दुर्वा ज्या आहेत तर त्या झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नवीन पान आणि नवीन दुर्वा घ्यायच्या आहेत आणि हाच उपाय पुन्हा करायचा आहे. कापड जे आहे तर हे मात्र तुम्हाला आहे तेच वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि जरी तुम्हाला काही कारणाने हा उपाय संकष्टी चतुर्थीला करणे शक्य झाले नाही तर तुम्ही काय करू शकता, तर पुढची जी संकष्टी चतुर्थी येईल तर त्यावेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे या जरी संकष्टीला शक्य झालं नाही तरी पुढच्या संकष्टीपासून तुम्ही प्रत्येक संकष्टीला हा उपाय करू शकता. आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही नक्की हा उपाय करू शकता. आणि जास्वंदीच्या पानाचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. जास्वंदीचं पान घरी आणायचं आहे, परंतु जर जास्वंदीचं पान मिळालं नाही, शक्यतो प्रत्येकाला हे पान अवेलेबल होतं, परंतु एखाद्याला जरी मिळालं नाही तरी तुम्ही जास्वंदीच्या पानाऐवजी विड्याच्या पानाचा सुद्धा वापर करून हा जो उपाय आहे तर तो करू शकता. संकष्टीला केलेला कोणताही उपाय फेल जात नाही. फक्त आपल्याला हा जो उपाय करायचा आहे श्रद्धा ठेवून आणि गणपती बाप्पांवरती विश्वास ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.